ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
महाराष्ट्राच्या 58व्या वार्षिक निरंकारी संत समागमचे भव्य आयोजन सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज आणि आदरणीय निरंकारी राजपिता रमितजी यांच्या पावन छत्रछायेमध्ये दिनांक 24, 25 व 26 जानेवारी 2025 रोजी military dairy farm ground, Pimpri power house जवळ, शास्त्रीनगर, पुणे 17, महाराष्ट्र येथील विशाल मैदानावर आयोजित केला जात आहे. परमात्म्याची ओळख करून मानवी जीवन दिव्य गुणांनी युक्त करत अनंताकडे विस्तारित करून विश्वामध्ये सौहार्द व शांतीसुखाचे वातावरण निर्माण करणे हा या संत समागमाचा मुख्य उद्देश आहे. या भव्य दिव्य आध्यात्मिक आयोजनाची पूर्वतयारी करण्यासाठी स्वेच्छा सेवांचा विधिवत शुभारंभ संत निरंकारी मंडळाच्या प्रचार प्रसार विभागाचे मेंबर इन्चार्ज आदरणीय श्री मोहन छाब्राजी यांच्या शुभहस्ते बुधवार दिनांक 25 डिसेंबर 2024 रोजी करण्यात आला आहे. या प्रसंगी संत निरंकारी मंडळाच्या वित्त व लेखा विभागाचे मेंबर इन्चार्ज श्री जोगिंदर मनचंदा, प्रचार प्रसार कॉर्डिनेटर महाराष्ट्र राज्य डॉक्टर दर्शन सिंह, समागम समितीचे चेअरमन श्री शंभूनाथ तिवारी, समन्वयक श्री ताराचंद करमचंदानी आणि समागम समितीच्या अन्य सदस्यांसहित समस्त महाराष्ट्रातील सेवादल क्षत्रिय संचालक उपस्थित होते. हजारो सेवादल स्वयंसेवकांसह महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून मोठ्या संख्येने आलेल्या भाविक भक्तगणांनी या समारोहामध्ये भाग घेतला.
तो संत निरंकारी मिशन की तरफ से 58वां महाराष्ट्र का निरंकारी संत समागम यहाँ इस बार पुणे में होना निश्चित हुआ है. संत समागम का मतलब ही यही है कि जो महात्मा, जो लोग, जो सज्जन इस परमपिता परमात्मा के दर्शन कर चुके हैं, वो सब मिलकर एक स्थान पर इकट्ठे होकर इसका प्रभु का गुणगान करें. मानव को मानव हो प्यारा, एक दूसरे का बने सहारा. और इस बार जो इस निरंकारी संत समागम का थीम है, जो मेन थीम है, वो है विस्तार. विस्तार अर्थात संकीर्णता से ऊपर उठकर इस प्रभु के साथ, जैसे प्रभु विशाल है, सबको अपनाता है, मानव और मानव के बीच की दूरियां खत्म हो और हम सब इस असीम प्रभु के साथ जुड़ते हुए सबको अपनाने की भावना लेते हुए, जहां देश का आपस में परस्पर भाईचारे का और इस आत्मा का कल्याण कर सकें. यही सब इकट्ठे होकर सतगुरु के चरणों में, सतगुरु माता सुदीक्षा जी महाराज के चरणों में बैठकर हम इस सत्संग का, इस महासमागम का आनंद लेंगे. यही मकसद है जी.
अच्छा सर, संत समागम कितने तारीख को है, कहाँ कहाँ से भाविक आने वाले हैं, किस प्रकार यहाँ पर व्यवस्था की जाएगी और आज जो सेवा का शुभारंभ हुआ है तो ये सेवा कैसे चलेगी?
तो दिनांक 24, 25 और 26 जनवरी को यहाँ पर निरंकारी संत समागम होगा. आज यहाँ पर सेवा का आरंभ हुआ है. आप देख रहे हैं कितने बड़े ये मैदान हैं और इसमें लाखों की संख्या में लोगों ने आना है, देश से भी विदेश से भी. पूरे भारतवर्ष के अनेकों राज्यों से लोग यहाँ पर आएंगे. उन सब के रहने का, खाने पीने का, आने जाने का सारी व्यवस्था करने के लिए हमारा ये थाउजेंड्स में जो सेवा दल है ये सब आज से ही यहाँ पर शुरू हो गया है इन मैदानों में. और इस मैदानों में सबके रहने की जो व्यवस्था है और सत्संग की जो मेन बड़ा पंडाल की व्यवस्था है वो आज से आरंभ हो जाएगी. इसमें लगभग देश की सभी भाषाओं में भी कुछ ना कुछ यहाँ पर प्रभु नाम संदेश दिया जाएगा. मुख्यतः जो है वो मराठी लैंग्वेज में होगा.
निरंकारजी, आज या ठिकाणी सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या असीम कृपेने 58वा जो वार्षिक महाराष्ट्राचा संत समागम आहे त्याचं शुभारंभ या ठिकाणी झालेला आहे आणि आजपासून या सगळ्या सेवांना सुरुवातही झालेली आहे. आपण सगळे जाणतात की जसं महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि या भूमीत पुणे या ठिकाणी आज ह्या कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. हा जो महाराष्ट्राचा संत समागम आहे 58वा, याच्यापूर्वी 1968 तर सलग 52 वर्ष हा जवळजवळ मुंबईला साजरा करण्यात आला होता. त्यानंतर नाशिक आणि 2 समागम जे व्हर्च्युअल झाले, त्याच्यानंतर नागपूर या ठिकाणी औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर आणि त्यानंतर नागपूर या ठिकाणी 57वा समागम झाला होता आणि आता हा 58वा समागम जो आहे हा पुणे या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे. समागम एकूण 3 दिवसाचा हा कार्यक्रम आहे. पहिल्या दिवशी सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज एवं राजपिताजी यांच्या सानिध्यात शोभायात्रेचं आयोजन त्या ठिकाणी केलं जाणार आहे आणि त्यानंतर मग कार्यक्रमाची जी वेळ आहे दुपारी 2 वाजेपासून तर रात्री 9 वाजेपर्यंत हा कार्यक्रम असणार आहे. आणि शेवटच्या दिवशी चौथ्या दिवशी जो आहे या ठिकाणी सामूहिक विवाह साजरे केले जाणार आहेत सकाळी आणि त्याच्यानंतर रात्री गुरुवंदनाचा कार्यक्रमही या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आणि हा जो या ठिकाणी जे आपण बघतोय की सगळी सेवा जी चाललेली आहे ही सेवा सगळी सेवादलच्या सदस्यांमार्फत ती सेवा त्याच्यासोबत साथसंगत मिळून ही सेवा या ठिकाणी केली जाते. आणि या ठिकाणी जे भाविक येणार आहेत श्रद्धाळू, या सगळ्या भाविकांसाठी भोजनाची व्यवस्था, ज्याला लंगर असं म्हटलं जातं, लंगर, प्याऊ, डिस्पेन्सरी, दवाखाने या सगळ्यांचं येणाऱ्या भक्तांची त्याप्रकारे काळजी घेतली जाते आणि सगळ्यांची राहण्याची व्यवस्था जी खाण्याची ती सगळं निःशुल्क या ठिकाणी असणार आहे. प्रकाशनचं या ठिकाणी हे आयोजन करण्यात येतं. त्याचप्रमाणे प्रदर्शनी जी आहे निरंकारी प्रदर्शनी, तिचे या ठिकाणी आयोजन करण्यात येतं. त्या प्रदर्शनीद्वारे आध्यात्मिकताचा जो संदेश दिला जातो त्याच्यासोबत एक जनजागृती म्हणून आपण त्याचंही या ठिकाणी नियोजन केलं जातं. आणि संत निरंकारी मिशन जे आहे हे चॅरिटेबल फाउंडेशनच्या सोबत आध्यात्मिकतेच्या सोबत एक सामाजिक काही देणं लागतं याचंही भान या मंडळाने ठेवलेलं आहे. आणि सामाजिक कार्यातही आपलं मंडळ जे आहे ते अग्रेसर आहे. ज्या ठिकाणी म्हणूया की रक्तदान शिबिर असतील तर रक्तदान शिबिरांचं आयोजन संपूर्ण भारतभर केले जातात. एक स्वच्छ जल स्वच्छ मन म्हणून एक परियोजना आहे ज्याद्वारे जे पाण्याचे जलस्रोत आहेत हे जलस्रोत स्वच्छ करण्याचं कामही या मंडळाच्या सदस्यांमार्फत सेवादलमार्फत केलं जातं. त्याचप्रमाणे एक वृक्षारोपणचा जो कार्यक्रम आहे तर वृक्षारोपणचं नियोजनही या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी करण्यात येतं. आणि एक म्हणूया आपण की सगळ्या प्रकारे सामाजिक जाणीव ठेवून पण हे कार्य या ठिकाणी होत असतं. आज सद्गुरूचरणी हीच अरदास की या ठिकाणी त्यांच्या कृपा आशीर्वादाने हा जो कार्यक्रम होत आहे या सगळ्या भाविकांना याद्वारे एक विनंती आहे की आपण सगळ्यांनी या ठिकाणी यावं, या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा आणि या कार्यक्रमाचा जो मूळ उद्देश आहे की एकाला जाना एकाला माना आणि एक व्हा, एकत्वाचा जो संदेश आहे हा एकत्वाचा संदेश एका ईश्वराला जाणूनच आपल्याला प्राप्त करता येऊ शकतो. त्यासाठी सगळ्यांना या ठिकाणी आग्रहाची विनंती असेल की त्यांनी या ठिकाणी जरूर यावे आणि हा भक्तीचा जो सोहळा आहे, हा जो या ठिकाणी एक यज्ञ रचलेला आहे याच्यात सहभागी होऊन भक्तीचा आनंद आपल्या जीवनात घ्यावा हीच प्रार्थना. प्रेमाने बोलूया.
आम्हाला समजलंय की इथे म्हणजे महिनाभरापूर्वी जो जंगल एरिया वगैरे होता हा, आणि त्याच्यानंतर म्हणजे एवढं जे आम्ही बघितलं ते आश्चर्यजनकच वाटलं. तर कशा पद्धतीने म्हणजे इथे सेवा कार्य
या ठिकाणी सेवादलचे जे सदस्य आहेत हे सगळे सदस्य म्हणून आधी एक प्लॅनिंग केली जाते. त्या प्लॅनिंगनुसार ज्या प्रकारे नियोजन असलं की पंडाल कुठं असेल, टेंट कुठं असतील आणि ते सगळं नियोजन असल्यानंतर मग त्याची आखणी केली जाते आणि त्याच्यानंतर सेवादलचे सदस्य असतील, सत्संगाचे सदस्य असतील, हे सगळे मिळून ते ग्राउंड जे आहे ते स्वच्छ करण्याचं कार्य चालतं. आणि हे सगळं कार्य जे आहे या ठिकाणी जे सदस्य आहेत, व्हॉलंटियर्स आहेत, हे सगळे स्वयंस्फूर्तीने या ठिकाणी येतात आणि आनंदाने ती सेवा करतात आणि सेवा करताना एक आत्मिक आनंद त्यांना प्राप्त होत असतो.
समागम सोहळ्यासाठी किंवा विशेष कोणी निमंत्रित केले का?
समागम सोहळा हा सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या अध्यक्षतेतच होणार आहे. आणि आजचा जो शुभारंभ आहे, आजचा शुभारंभ आपण सगळे जाणता की परमादरणीय महात्मा मोहन छाबडाजी जे मेंबर इन्चार्ज साहेब आहेत प्रचार प्रसारचे, त्यांच्या हातून हा उद्घाटनाचा कार्यक्रम झालेला आहे. आणि याच्यानंतर जे सत्संगचा कार्यक्रम आज या ठिकाणी सेवेचा शुभारंभ करताना जे सत्संग कार्यक्रम ठेवला आहे तो आमचे मेंबर इन्चार्ज अकाउंट्स अँड फायनान्सचे परमादरणीय महात्मा जोगिंदर मनचंदाजी यांच्या अध्यक्षतेत तो कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे.
आज शुभारंभ झालाय, कशा प्रकारचे सेवादल जे आहेत, या ग्राउंडचा लेवलिंग असेल, टेंट उभारणं असेल किंवा समागमची पूर्व जी काय रूपरेषा आहे, तयारी कशी करणार आहेत आणि हे जे सेवादल आहेत हे महाराष्ट्रातून किंवा अजून कुठे येणार आहेत का, कशा प्रकारच्या सेवा इथे लागलेल्या आहेत?
सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या अगाध कृपेने 58वा वार्षिक निरंकारी संत समागम महाराष्ट्राच्या पावनभूमीवर संपन्न होणार आहे. सद्गुरू माताजींची पावन उपस्थिती, निरंकारी राजपिताजींचे पावन आशीर्वाद जानेवारी महिन्याच्या 25, 26, 27 तारखेला आम्हा सर्वांना प्राप्त होणार आहेत. तत्पूर्वी ह्या पूर्ण 350 एकर जमिनीवरती जी की मिलिटरी डेअरी फार्म आहे पिंपरी पुणे येथील, या ठिकाणी पूर्वतयारी करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील अनेक क्षेत्रांमधून सेवालचे सदस्य आणि सेवालचे अधिकारी भगिनी या ठिकाणी उपस्थित राहत आहेत. 11 तारखेला या ठिकाणी सेवेचा आरंभ झाला. आज विधिवत आदरणीय मोहन छाबडाजी मेंबर इन्चार्ज ब्रांचेस यांच्या उपस्थितीमध्ये हा संपन्न झालेला आहे. परंतु सेवा जी आहे ती सुरू झाल्यापासून अनेक क्षेत्रातून, महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यातून सेवालचे महात्मा या ठिकाणी सातसंघसोबत येत आहेत. केवळ महाराष्ट्र नव्हे तर जवळचं असणारं कर्नाटक, त्याचबरोबर तेलंगणा, आंध्र प्रदेश, तमिळनाडू आणि गुजरात ह्या राज्यांमधून देखील सेवालचे सदस्य या ठिकाणी येऊन सेवा करतायत. आणि हे सारे सदस्य आपापल्या परीनं सुट्टीचं नियोजन करतात आणि या ठिकाणी येऊन सेवा करतात. त्यांच्या स्वतःच्याच प्रवास खर्चानं देखील या ठिकाणी पोचतात आणि ही सारी सेवा स्वयंस्फूर्तीने होते आणि ही स्वयंस्फूर्ती त्यांना अनेक वर्षांपासून लाभलेली आहे आणि हेच कार्य ते अविरतपणे करत आलेले आहेत. समालका समागममध्ये देखील यांनी आपलं पूर्ण योगदान दिलं आणि हा महाराष्ट्राचा समागमची पूर्वतयारी करण्यासाठी तब्बल 2 महिने या ठिकाणी सेवालचे महात्मा प्रत्येक क्षेत्रामधून, प्रत्येक जिल्ह्यामधून येत आहेत. समागमच्या दरम्यान देखील लाखो लाखो संत महापुरुषांची राहण्याची व्यवस्था, त्यांच्या शौचालयाची व्यवस्था, त्यांच्या जेवणाची व्यवस्था, त्यांच्या कॅन्टीनची व्यवस्था, त्यांना रेल्वे स्टेशनपासून घेणं, या ठिकाणी मैदानामध्ये आणणं, मैदानामध्ये वेगवेगळ्या तंबूंमध्ये त्यांची व्यवस्था करणं, या साऱ्यांचं नियोजन जे आहे ते सेवालचे महात्मा करतात. ह्या कार्यासाठी विविध रूपानं तब्बल 13 ते पासून ते ह्या साऱ्या व्यवस्था संपन्न होणार आहेत आणि तब्बल अनेक प्रकारच्या सेवा हे सेवालचे महात्मा करत असतात. आणि त्याचबरोबर समागम संपन्न झाल्यानंतर देखील समापनाची सेवा देखील हे सेवालचे महात्माच परिपूर्ण पार पडतात, जेणेकरून मंडळाचं आलेलं सारं सामान अनेक ठिकाणी त्या त्या भवनामध्ये पोहोचवण्याचं कार्य देखील यांच्याकडनं केलं जातं.